निवडणुकीसाठी शिवसेना आणि मनसेची युती होणार का? युती संदर्भात काही चर्चा झाली का येणाऱ्या महापालिका?
युती बघा, आता आम्ही महायुतीमध्ये आहोत, महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे मी तर नेहमी जाहीरपणे सांगत असतो, मग येणाऱ्या प्रत्येक निवडणुका महायुती जिंकेल. जसं लोकसभा विधानसभेच्या निवडणुका, त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील आम्ही जे महायुतीने काम केलं 2.5 वर्षात मी मुख्यमंत्री असताना, त्याची पोचपावती विधानसभेच्या निवडणुकात मिळाली आणि ते यापुढे देखील येणाऱ्या निवडणुकांमध्ये महायुती चांगलं यश मिळवेल असं मी नेहमी म्हणत असतो. त्यामुळे महायुती तर आहेच, त्याच्यामध्ये पुढे आणखी आता निवडणुकांना आणखी वेळ आहे खूप, आता तर निवडणुका नाही आहेत, त्यामुळे निवडणुकांवर चर्चा करण्याची आता तर वेळ नव्हतीच.
तयारी तरी पण
आम्ही तर नेहमी तयारीतच असतो, कारण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करत नाही. निवडणुका आल्या की काम करायचं, कार्यालय उघडायची, तसं आम्ही करत नाही. त्यामुळे निवडणुका असू द्या नसू द्या, शिवसेना हे कायम काम करत असते, लोकांच्या अडीअडचणीला धावून जात असते. त्यामुळे निवडणुकांची वेगळी तयारी आम्हाला करावी लागत नाही, कारण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कुठलं काम करत नाही, हा फरक आहे.
महायुतीमध्ये मनसेचा समावेश होईल का? महायुतीमध्ये मनसेचा समावेश होईल का?
नाही, याच्यामध्ये एकच सांगतो तुम्हाला, आता तरी निवडणुका नाहीत जवळपास, त्यामुळे निवडणुका जशा वातावरण माहोल तयार होतं तेव्हाच तर सगळ्या गोष्टी, युती महायुती सगळी चर्चा तेव्हा होते. पण आज कुठली महायुती किंवा युतीच्या बद्दल चर्चा नव्हती, केवळ आणि केवळ ही सदिच्छा भेट होती, जेवणाचं निमंत्रण होतं, स्नेहभोजनाची सदिच्छा भेट होती आणि बाळासाहेबांच्या आठवणी मी पुन्हा एकदा सांगतो की एवढ्या मनमोकळेपणाने त्या आठवणींना उजाळा दिला की खरंच आम्ही पुन्हा त्या काळात गेलो. त्यामुळे काही लपून ठेवण्याचं काही कारणच नाही तुमच्यापासून.
युतीची पायाभरणी झाली का?
तुम्ही काही म्हणजे तुम्ही वारंवार तुम्ही एकच प्रश्न विचारला तरी सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने, तरी उत्तर माझं एकच आहे.
साहेब, या मतदारसंघात
कारण तुम्हाला सांगतो मी की जी भेट होती ती सदिच्छा भेट होती, स्नेहभोजनाची भेट होती, याच्यापेक्षा दुसरा उपर काय नाही. आणि तुम्ही म्हणाल एवढा वेळ का गेला, बाळासाहेबांच्या ज्या जुन्या आठवणी, बाळासाहेबांच्या बरोबर केलेलं काम, त्या काळात घडलेल्या घटना, या सगळ्यांना उजाळा दिला अगदी मनमोकळेपणाने. त्यामुळे तुम्ही बिलकुल काही चिंता करू नका, काय असेल तर तुम्हाला नक्की कळवू आम्ही.
तुमच्या भेटीमुळे विरोधकांची.